भाजप महाराष्ट्रामध्ये नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे अशा सामूहिक नेतृत्वामध्ये निवडणूक लढवणार आहे का? नागपूरमध्ये अमित शहांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकांमध्ये कार्यकर्त्यांना जे पत्रक देण्यात आलेलं आहे ते आता समोर येताना दिसतंय. त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही आपली नवीन परीक्षा आहे असंही म्हटलं गेलंय. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विश्वव्यापी नेतृत्व सुद्धा आपल्याकडे आहे. तसंच अमित शहा, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण क्षमतेनं ही येणारी विधानसभेची निवडणूक आपल्याला लढवायची आहे, याचा आपल्याला सामना करायचा आहे असा उल्लेख या पत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. कार्यकर्त्यांना पत्रकाचं वाटप करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये भाजप महाराष्ट्रामध्ये सामूहिक नेतृत्वामध्ये आता निवडणूक लढवणार का असाही प्रश्न यामुळे पडलेला आहे. यामध्ये नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचाही उल्लेख आहे. सध्या अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत दोन दिवसाच्या आणि अमित शहा यांच्या नेतृत्वामध्ये सध्या ही बैठक सुरू आहे. जोवर आपण महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जिंकत नाही तोवर कुणीही थकणार नाही, थांबणार नाही, विश्रांती घेणार नाही. आता सगळ्यांचं एकच लक्ष आहे ती म्हणजे महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक असंही म्हटलं गेलंय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ सध्या आपल्यासोबत आहेत. रजत, आपण बघतोय ही आढावा बैठक सुरू आहे आणि यामधून आता कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला जातोय निवडणुकांच्या संदर्भातला.
आलेला आहे. त्याच्यामध्ये विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसून कामाला लागण्याची सूचना जी आहे ती कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहे आणि जोपर्यंत विधानसभा निवडणुका पार पडत नाही आता कोणीही दमणार नाही आणि थांबणार नाही अशा पद्धतीचा एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न या पत्रकाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि सोबतच आतमध्ये त्याच पत्रकाशी संबंधित काही होर्डिंग जे आहे ते मंचाच्या दोन्ही बाजूला लावण्यात आलेले आणि त्याच्यामध्ये स्पष्ट जो नमूद करण्यात आलेला आहे त्याच्यातून एक लक्षात येते की महाराष्ट्रामध्ये भाजप जे आहे ते सामूहिक नेतृत्वाच्या स्वरूपामध्ये निवडणूक
एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न या पत्रकाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि सोबतच आतमध्ये त्याच पत्रकाशी संबंधित काही होर्डिंग जे आहे ते मंचाच्या दोन्ही बाजूला लावण्यात आलेले आणि त्याच्यामध्ये स्पष्ट जो नमूद करण्यात आलेला आहे त्याच्यातून एक लक्षात येते की महाराष्ट्रामध्ये भाजप जे आहे ते सामूहिक नेतृत्वाच्या स्वरूपामध्ये निवडणुकीमध्ये सामोरं जात आहे की काय. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे की नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, अमित शहा या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला विधानसभेची ही निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे भाजप जी आहे ते एक सामूहिक नेतृत्व कार्यकर्त्यांसमोर आणि पुढे मतदारांसमोर ठेवत आहे का हे या पत्रकाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे.
एका प्रकारे विरोधक चक्रव्यूहमध्ये भाजपला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र त्या चक्रव्यूहमध्ये आपल्याला अडकायचं नाही आहे आणि जनतेपर्यंत आपले काम पोहोचवायचे तेही या पत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जी विद्यमान राजकीय परिस्थिती आहे त्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा कानमंत्र अमित शहा आणि इतर वरिष्ठ नेते तर कार्यकर्त्यांना देतच आहे, मात्र त्या पत्रकाच्या माध्यमातून भाजपची पुढची स्ट्रॅटेजी कशी राहणार आहे ते जवळपास स्पष्ट होत आहे. यामिनी.
अगदी धन्यवाद रजत या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.